आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन अरुण डोंगळे यांच्या राजकारणाला आज नवी दिशा मिळाली. अरुण डोंगळे यांनी आज राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत अरुण डोंगळे यांनी आज राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. मध्यंतरी शिवसेनेमध्ये जाण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्यामुळे उपमुख्यमंत्री शिंदे, एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांनी जवळीक ही वाढवली होती. पण आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आता थेट राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यांच्या सुपुत्र अभिषेक डोंगळे यांना जिल्हा परिषदेचं जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचं तिकीट देण्याचं एकूण आश्वासन किंवा ग्वाही मिळाल्यानंतर त्यांनी आता थेट मुलाच्या करिअर संदर्भात राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे. मुंबईत आज मोठ्या समारंभात त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. यामुळं राष्ट्रवादी पक्षाची ताकद वाढली असल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलेलं आहे. या प्रवेशावेळी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, माणिकराव कोकाटे, माजी आमदार राजेश पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, जिल्हा बँकेचे संचालक रणजितसिंह पाटील, किसन चौगले, अभिषेक डोंगळे, सम्राट डोंगळे, संदीप डोंगळे, सुहास डोंगळे यांच्यासह अनेक भोगावती कारखान्याच्या परिसरातील संचालक, कार्यकर्ते उपस्थित होते. एकूणच अरुण डोंगळे यांच्या राजकारणाची दिशा या निमित्तानं बदललेली आहे. गोकुळ दूध संघाचे अनेकदा ते चेअरमन झाले आणि मध्यंतरी महायुतीचा चेअरमन अशी घोषणा करत त्यांनी गोकुळवर महायुतीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्नही केले. त्याच दरम्यान त्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जवळीक वाढली होती, तेव्हा ते त्या पक्षात प्रवेशही करणार होते. पण अचानक त्यांनी आपल्या राजकारणाची दिशा बदलली. आता ते थेट वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटात त्यांनी आता प्रवेश केलेला आहे, राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादीचा झेंडा त्यांनी आता खांद्यावर घेतला आहे. यापुढचं राजकारण आता ते राष्ट्रवादी पक्षाच्या झेंड्याखाली करणार हे नक्की झालेलं आहे. यामुळे एकूणच राष्ट्रवादी पक्षाची जिल्हा बँक, गोकुळ यासह राधानगरी तालुक्यात निश्चितपणे ताकद वाढलेली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत त्याचा निश्चितपणे फायदा होण्याची शक्यता आहे.